ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. ओबीसी मतदारांनो, मानसिकता बदला, खासदार बदलेल. माझे एक मत निश्चितपणे आपल्या आरक्षण संरक्षणासाठी झटणारा खासदार करू शकते. जाणीव याची प्रत्येक व्हायला हवी. ज्यांनी 4-5 महिन्यात आरक्षण गिळंकृत केलं, आज आपणास समजणार नाही, पण होत्याचं नव्हतं केलं, ते मोठा पक्षाचा ब्रँड घेऊन, मोठा लवाजमा घेऊन, टीव्ही मीडिया प्रिंट मीडियातून वारंवार बातम्यांतून प्रचाराचा पाऊस पाडून, वारेमाप अर्थाचा वापर करून तुमच्या मतापर्यंत येतील. तुम्ही या माहोलात पुढील 1.5-1 महिना मातीभ्रष्ट होऊ देऊ नका, मती भ्रष्ट होऊ देऊ नका. आरक्षण गेले आहे, आपण आपली पुढील पिढी रस्त्यावर ह्यांनी आणली आहे, हे आपण मत देईपर्यंत कदापि विसरू नका. नसल्यास नाशास आपणच कारणीभूत होऊ. ज्यांनी आरक्षण गिळंकृत केलं त्याला मत दिल्यास आरक्षण घालविण्यास आपणच सामील आहोत, आपणच देशोधडीला लागायचे आहे असा अर्थ होईल. आपण आपले, आपल्या घरातले, आपल्या साऱ्या सगळ्या सोयऱ्यांचे मत त्यांना मिळणारच नाही यासाठी महतप्रयास करा. हा 1.5 महिना आपला ओबीसींच्या संरक्षणाचाच खासदार सभागृहात पाठविण्यासाठी जास्तीत जास्त ओबीसी मतदारांपर्यंत स्वतः जावा. एकही ओबीसी मत आरक्षण गिळंकृत करणाऱ्यास दिले जाणार नाही याची काळजी प्रत्येकाने घ्या. आपलं मत कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ होणार नाही याची काळजी घ्या. ओबीसी नेतृत्वांनी दिलेला कोणताही उमेदवार कितीही सामान्य असला तरी त्यालाच आपलं मत द्या. निश्चितपणे तो उमेदवार खासदार होईल. लोकसभेत एकही मत आरक्षण विरोधास देऊन वाया घालवू नका. याची परिणाम निवडणुकीनंतर जाणवेल. विधानसभा निवडणूक असल्यानं सरकार लोकसभेनंतर तात्काळ 4 महिन्यात ओबीसींवरील अन्यायी आदेश रद्द करेल. फक्त तुमचे एकही मत ओबीसी आरक्षण विरोधकास गेले नाही पाहिजे. आता मताची ताकद दाखवा. आरक्षण कुठलाही मोर्चा, कुठलेही निवेदन, कुठलेही आंदोलन न करता पूर्वीप्रमाणे अबाधित ठेवा.